नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. पितृपक्ष दोन हजार चोवीस कधीपासून सुरू होत आहे, ज्याला आपण पितृपंधरवाडा म्हणून ओळखतो, तर हा कधीपासून कधीपर्यंत आहे? तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये जे वारलेले तुमचे पूर्वज आहेत, तुमचे जे पितृ आहेत त्यांची तिथी माहीत नसेल तर या पितृपंधरवाड्यामध्ये त्यांच्यासाठी श्राद्ध कधी घालावं किंवा किती पिढ्यांपर्यंतच्या पितरांसाठी आपण श्राद्ध घालायचं असतं, किती पिढ्यांपर्यंतच्या पितरांचा आपल्याला पितृदोष लागत असतो आणि स्पेशली महिलांसाठी, महिलांना माहेरचा पितृदोष लागतो का की फक्त सासरचाच असतो, अशी सगळी माहिती आणि कोणत्या दिवशी कोणत्या वारी कोणती तिथी आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते. तर यंदा पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असं मानलं जातं. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न तर्पण केले जाते. आता पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये पितृपक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होईल आणि तो दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पितृ अमावस्येला संपेल. सर्व पितृ अमावस्येला आपण पितृमोक्ष अमावस्या किंवा महालय म्हणून सुद्धा ओळखतो. आता प्रश्न येतो की समजा महिलांना कुठला कुठला पितृदोष लागू शकतो, फक्त सासरचाच असतो का? तर नाही, महिलांना माहेरचा सुद्धा पितृदोष असतो आणि सासरचा सुद्धा पितृदोष असतो. त्याच्यामुळे लग्न झाल्यानंतर भले तुम्ही वेगळे राहत आहात, तुमचं मूळ घर गावी आहे, तुम्ही वेगळे राहता, तुम्ही बोलत नाही, काही करत नाही, तरी सुद्धा या पितृपक्षामध्ये, या पितृपंधरवाड्यामध्ये तुमच्या पितरांची जी तिथी आहे त्या तिथीला तुमच्या कुळातील जे पित्र आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला दानधर्म करायचा आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. या पितृपंधरवाड्यामध्ये पित्रांसाठी विविध उपाय सेवा तुम्हाला करायच्या आहेत. भलेही तुम्ही जगाच्या पाठीवर कुठे आहात, तुमच्या मूळ घरी केले जातं तर त्यांचा आशीर्वाद त्यांना मिळतोय. तुमचा सुद्धा संसार आहे, तुमच्या मिस्टरांची प्रगती व्हावी, तुम्हाला मुलं व्हावेत, तुमचं म्हणजे पुढे वाढ व्हावी, तुम्हाला मुलं, त्यांचं चांगलं व्हावं, त्यांचं शिक्षण चांगलं व्हावं, त्यांचं लग्न व्हावं, त्यांना मुलं बाळ व्हावीत, प्रगती व्हावी, असं आपल्या प्रत्येकालाच वाटतं ना की आपल्या संसाराची भरभराट व्हावी. मग तुम्ही सुद्धा आपल्या पित्रांमुळेच आहात. मग पित्रांची सेवा करणं हे प्रत्येकालाच हे अनिवार्य आहे आणि आपण ती करायलाच पाहिजे. भले तुम्ही सगळ्या देवी देवतांची सेवा करताय आणि तुम्ही पित्रांचं काही करू शकत नाही तर देव सुद्धा तुमच्यासाठी काही करू शकत नाही. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो सुद्धा बघा, मी एवढं देव देव करते, मी असं करते, मी तसं करते, पण मला कशाचाच अनुभव येत नाही. का येत नाही? कारण तुम्हाला पितृदोष आहे, तुम्ही पित्रांसाठी काही करत नाहीत. खूप अवघड गोष्टी करायच्या नसतात. या पितृपंधरवाड्याचे जे माझे व्हिडिओ येतील ना ते तुम्ही बघा, अगदी साधं साधं सोपं सोपं काही गोष्टी सांगते, शेअर करते, ज्या तुम्ही केल्या तर नक्कीच याचा अनुभव तुम्ही या पंधरा दिवसातच घ्याल, तुम्हालाच फरक जाणवेल. अगोदर माझ्या घरात असं होत होतं, अगोदर माझ्या लाईफमध्ये असं होत होतं, आता हा बदल झालेला आहे, आता त्या गोष्टी होत नाहीत. एवढा इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. एवढ्या या सेवा आणि उपाय प्रभावी असतात. त्याच्यामुळे महिलांनी लग्न झाल्यानंतर पित्रांची सेवा ही आवर्जून करा. आता आमच्याकडे कसं असतं माहिती का, आता समजा मला सासू सासरे दोघंही आहेत, पण सासू सासऱ्यांचे सासू सासरे नाहीयेत, तर माझ्या आजे सासू सासऱ्यांचे जे पित्र आहे ते आम्ही नाही घालू शकत. आता मला एक मोठे भाऊ भाऊ पण आहेत माझ्या मिस्टरांना, तर आम्ही दोघं नाही घालू शकत कारण आम्हाला सासू सासरे आहेत. तर माझ्या आजे सासू सासऱ्यांचं जे पित्र आहे तीन पिढ्यांपर्यंतचे, त्याच्या आधीचे वगैरे माझ्या सासू सासऱ्यांनी घालायचं असतं, तर ते दरवर्षी करतात. पण तुमचे जर आई वडील जिवंत आहेत तर तुम्ही तुमच्या आजी आजोबांसाठी किंवा आजी सासू सासऱ्यांसाठी पितृ हे श्राद्ध वगैरे नाही करू शकत. तुमच्या सासू सासऱ्यांना तुम्ही करायला लावायचं जर ते करत नसतील तर, किंवा तुमच्याकडे पद्धत जी असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण आमच्याकडे तर आम्ही म्हणजे आमचे सासू सासरे तर जिवंत आहेत तर आम्ही नाही करू शकत, सासू सासऱ्यांना करण्याचा अधिकार असतो. तर हे असतो. आता तुम्हाला जर तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल, बऱ्याच जणांना असं असतं की ताई आम्हाला तिथीच माहीत नाही की ते कधी वारलेले वगैरे आहेत, तर तर अशा वेळेला सर्व पितृ अमावस्या असते, पितृपक्षाचा शेवटचा दिवस. तर ज्यांना ज्यांच्या पितरांची तिथी माहीत नाहीये तर त्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी तर्पण विधी, त्यांचा श्राद्ध विधी किंवा दानधर्म जे काही असेल ते करायचं असतं. आणि किती पिढ्यांपर्यंतचा पितृदोष आपल्याला लागतो, तर तीन पिढ्यांपर्यंतचा पितृदोष आपल्याला लागत असतो. महिला असतील पुरुष असतील दोघांना तीन पिढ्यांपर्यंतचा लागतो. आणि तीन पिढ्यांपर्यंतच्या पित्रासाठी या पितृपक्षामध्ये आपल्याला श्राद्ध, दानधर्म वगैरे त्यांचं तीन पिढ्यांपर्यंतच्या पितरांचं स्मरण करून या गोष्टी करायच्या असतात. आता माझे आता सासू सासरे आहेत, तर ते माझे आजी सासू सासरे त्यांच्यासाठी ते करतात त्या तिथीला. पण आता मग मी काय करते, आता मी इकडे गावी राहते, मग आमच्या मूळ घरी हे सगळं श्राद्ध वगैरे ते केलं जातं त्या त्या तिथीला. तर मग आम्ही काय करतो, माझे मिस्टर आणि मी जिथे आम्ही राहतो तिथे, तर आम्ही त्या दिवशी ज्या दिवशी तिथी आहे त्या दिवशी आजूबाजूला जे कोणतं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जे काही असेल शंभर, पाचशे, हजार, तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, पन्नास रुपये काहीही पित्रांचं स्मरण करून. आता ना आम्हाला म्हणजे माझ्या सासऱ्याचे वडील आणि त्यांच्या वडिलांचं नाव माहीत आहे, म्हणजे दोन पिढ्यांचं, तर आम्ही त्यांचं नाव घेतो. तुम्हाला ज्यांचं नाव माहीत असेल तर त्यांचं नाव घेऊन, जर नाव माहीत नसेल तर जसं की आता जोशी घराण्याचे जे पूर्वज आहेत तीन पिढ्यांपर्यंतच्या पित्रांसाठी तुमचं नाव, मग मी असं असं त्यांचं स्मरण करून आपल्याला ते जे गुप्त दान करायचं आहे करायचं आहे त्या दानपेटीमध्ये पित्रांच्या नावे आपल्याला त्या दिवशी त्या तिथीच्या दिवशी जगाच्या पाठीवर तुम्ही जिथे कुठे आहात तिथे तुम्हाला दान करायचे आहे. त्याचबरोबर पाच फळं, कोणतंही एक फळ घ्या, जसं की ॲपल असतील अर्धा किलो घ्या, एक किलो घ्या, तुम्ही ॲप म्हणजे फळं कोणतेही आणि एक दुधाची पिशवी हे तुम्हाला घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा त्या मंदिरामध्ये पित्रांचं स्मरण करून पित्रांसाठी तुम्हाला ते तिथे दान करायचं आहे. ह्या दोन गोष्टी दरवर्षी आम्ही आमच्या तिथीला त्या करतो. आणि दुसरं म्हणजे पितृपक्षातले आता ते उपाय, तर याच्यात मी काय करते ते सांगणं तर खूप मोठं होईल, म्हणून मी तुम्हाला सांगते नंतर की काय काय उपाय मी करते. आता तुम्हाला तिथीनुसार कोणत्या दिवशी कोणत्या वारी कोणतं श्राद्ध आहे ते तुम्हाला सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमच्या पित्रांची तिथी कोणती आहे, कोणत्या दिवशी तुम्हाला श्राद्ध करायचं आहे. तर सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी पौर्णिमा श्राद्ध आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार या दिवशी प्रतिपदा श्राद्ध आहे. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी द्वितीया श्राद्ध आहे. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तृतीया श्राद्ध आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी चतुर्थी श्राद्ध आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी महाभरणी श्राद्ध आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी पंचमी श्राद्ध आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी षष्ठी श्राद्ध आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सप्तमी श्राद्ध आहे, म्हणजे षष्ठी आणि सप्तमी एकाच दिवशी आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी अष्टमी श्राद्ध आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी नवमी श्राद्ध आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दशमी श्राद्ध आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी एकादशी श्राद्ध आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी द्वादशी श्राद्ध आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार या दिवशी माघ श्राद्ध आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी त्रयोदशी श्राद्ध आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवार चतुर्दशी श्राद्ध आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी सर्व पितृ अमावस्या आहे.